स्वागतम सुस्वागतम. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, पळसखेडा, अ, माळपिंपरी, देवपिंपरी आजच्या कार्यक्रमात स्वागत आहे. आज आपण अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त सुशासन दिवस आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त जमलेलो आहोत. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी.
पंजाबराव देशमुख यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव या साली झाला. ते आपल्या भारताचे स्वातंत्र्यानंतरचे पहिले कृषीमंत्री म्हणून कार्यकाळ सांभाळला होता. शेतमालाला योग्य दर मिळावा, शास्त्रशुद्ध पद्धतीने शेती कशी करावी.
सुशासन म्हणजे असे प्रशासन जे पारदर्शक, जबाबदार, कार्यक्षम आणि जनतेच्या हिताचे असते. जिथे निर्णय न्याय पद्धतीने घेतले जातात, भ्रष्टाचाराला थारा नसतो आणि प्रत्येक नागरिकाला समान न्याय मिळतो, तेथे सुशासन असते. सुशासनाचे
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यात झाला होता. ते केवळ राजकारणी नव्हे तर शेतकरी, कष्टकरी आणि विद्यार्थ्यांचे खरे कैवारी होते. शिक्षणाच्या क्षेत्रातही त्यांचे योगदान अतुलनीय आहे. त्यांनी श्री शिवाजी शिक्षण प- प्रसारक मंडळ आणि पंजाबराव देशमुख कृषी विद्या विद्यापीठ यासारख्या संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण विद्यार्थ्यांना शिक्षणाची स- संधी उपलब्ध करून दिली.
या देशाला दोन कणे आहेत. या दोन कण्यांवर हा देश उभा आहे. पहिला कणा आहे शिक्षण आणि दुसरा कणा आहे कृषी क्षेत्र म्हणजे शेती. आणि ह्या दोघांसाठी भारताच्या दरडोई उत्पन्नातून जास्तीत जास्त खर्च आपण केला पाहिजे.
नंतर आपण विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. त्या प्रश्नांचे जो अचूक उत्तर देईल त्यांना आमच्याकडून एक बक्षीस राहील. तरी
मी आज सुशासन दिनानिमित्त शपथ घेतो की मी प्रामाणिकपणा.
मान्यवर तसेच अध्यक्ष, मोहाडी गावचे सरपंच, शिक्षकवृंद आणि इथे जमलेल्या सर्व बालमित्रांनो, आज तुम्ही कार्यक्रमाला वेळात वेळ देऊन आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. तसेच मोहाडी गावातील कृषीदूतांनी खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवला, त्यांचेही मनापासून आभार. आणि जमलेल्या पळसखेडा, देवपिंपरी, माळपिंपरी या गावातील सर्व कृषीदूतांचे मनापासून आभार. आणि आता आपल्याला यानंतर गावामध्ये प्रभात फेरी काढायची आहे.
सुशासन हीच, सुशासन हीच, सुशासन हीच.